रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत तसेच Solapur व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज बेंगलोर येथे नवीन कांद्याची आवक ही जास्तच आहे. तर बेंगलोर येथील भाव नेमके आज कसे आहेत तेही जाणून घेऊयात. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सहाशे सतरा वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर गोल्टी सरासरी तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. जास्तीत जास्त तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये कमी झालेले आहेत. तर Solapur येथे आज एकशे पंचवीस गाड्यांची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे काही लॉट चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळे साईज कांदे चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज Solapur येथे विकले आहे. तर Solapur येथे पांढरा कांदा तीन हजार रुपयापासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज त्रेचाळीस हजार चारशे एकोणसाठ कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत मोठे साईज कांदे आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर आंध्र प्रदेशच्या कांद्याची जो नवीन कांदा आहे तो पंधरा गाड्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. त्याला बाजारभाव दोन हजार आठशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर कर्नाटकाच्या लोकल कांद्याची पंधरा गाड्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव एक हजार पाचशे रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कर्नाटकाच्या नवीन कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.